Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
इकडे काय गल्लीमधली अवस्था आपल्याला बघायची आहे. मला सांगा, इथं मैदान वगैरे मुलं कुठे खेळतात? इतकी मुलं दिसतात
हे घाणमध्ये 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 तिथे मुलं घाण साफ करते, तिकडे खेळते ते लोक घाणमध्ये. बघा तुम्ही गलीची काय हालत आहे.
आणि इतकी मुलं दिसत आहेत, यांना खेळायला वगैरे. अच्छा, इकडे तर म्हणजे रस्ता सिंगल माणसाला जावा असाच रस्ता आहे. समोरून जर व्यक्ती आला तर त्याला इथनं जायचं कसं हा खरंच खूप मोठा प्रश्न आहे. परंतु आतमध्ये त्यांचे खूप प्रॉब्लेम्स आहेत, ते दाखवण्यासाठी आपण या मानखुर्दच्या वस्तीमध्ये आलेलो आहोत. आणि हां हां काय काय तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
ये दरवाजा देखो, ये देखो कितना गंदा करके रखा है ये दरवाजे के इधर। हमारे छोटे छोटे बच्चे हैं।
इकडे पण घर आहे, इकडे पण घर आहेत.
हाँ, ये सब घर है, ये सब देखो कितना गंदा करके रखा है ये सब। ये ऐसे हम लोग रहते हैं, हम लोग ऐसे ऐसी जगह में हम लोग रहते हैं। ये हम लोग का घर है। अभी कितना मच्छर हम लोग के ऊपर आता है, बच्चे छोटे छोटे, देखो डेंगू कितना होता है, आए दिन हम लोग बीमार पड़ते रहते हैं। देखो ये कितनी बार बोला है एक्शन उठाने के लिए, कितनी बार बोला है, पर कोई नहीं सुनता है, कोई सुनता ही नहीं है। बहुत बार बोला है, लोग आके देख के जाते हैं, फिर दोबारा एक्शन ही नहीं उठाते।
इकडे किती घर आहेत आणखी?
बहुत सारे घर है आगे,
इधर? हां, सिद्धेश, सिद्धेशला सांग, सिद्धेश, हे जे आहे ना, म्हणजे जनरली आपण आपल्याकडे ज्या म्हणजे वस्त्यांमध्ये गटार्स असतात, अशा गटार, त्या गटारीपेक्षा पण भयानक ही गटार आहे.
राम लास्ट तक है ना, पूरा घर ही घर है।
आणि हा यांच्यासाठीचा रस्ता आहे. आणि कुठे, हां, बाप रे बाप, इकडे म्हणजे जाणं अगदी खूप खरंच खूप कठीण आहे.
बुरा हाल हो के रखा है, कितनी बार एक्शन दिया है, कितनी बार नोटिस दिया है, कुछ नहीं होता है।
कसे राहतात तिकडे,
हम लोग ऐसे गंदगी में हम लोग जी रहे हैं, रह रहे हैं हम लोग गंदगी में।
भीषण आहे, भीषण आहे. मावशी काय सांगाल, काय आहे हे?
काय काय करायचं?
हा
क्या कर सकते हैं?
नाही, मराठीत बोलू शकता तुम्ही, हिंदी हिंदीत बोला, हाँ हिंदी में बोला, क्या
नहीं नहीं, मुझे ज़्यादा हाँ बोलो, क्या बोलो?
ये गटर के बारे में
कैसे कैसे यहाँ पे रहते हैं?
अरे कितना कितना कंप्लेंट दिया, कोई आता ही नहीं.
बोलो चार बार,
वोट मांगने को बराबर आते हैं, लेकिन इधर इधर अभी कोई आएगा ना तभी मालूम पड़ेगा.
कोई आता नहीं, देख के जाता है, पर कौन बोलता नहीं। हम लोग के भी छोटे छोटे बच्चे हैं, हम लोग रहते हैं।
अब का आए तो सही कोई.
अभी क्या बताएंगे फिर वोट वोट मांगने आएंगे तो?
तो क्या बताएंगे? इस, इसमें गिरा के मारूंगी मैं तो, इधर इसमें गिरा के मारूंगी मैं तो,
अरे बहुत बार बोल के जाते हैं, देख के जाते हैं, क्या करने का, क्या
हाँ
और क्या.
बोलने का।
अच्छा, एक एक मिनिट, एक मिनिट, इसमें इसमें बताओ, इसमें बताओ.
अभी देखो ये रूम है, देखो ये मेरी, ये देखो अंदर आओ, इधर आओ, देखो ये देखो, ये देखो, ये ये देखो, ये सब घर है, ये देखो सब घर है, ये सब घर है।
बापरे बाप, इकडे तर सिद्धेश थोडंसं सांभाळून जरा, कारण भीषण आहे. <laughs> म्हणजे अवघड आहे खरंच, खूप भीषण आहे हे की इथं लोक कसं राहतात.
कैसे करें अभी हम लोग, क्या करें
हा रस्ता आहे, म्हणजे इथं लहान मुलं इतकी दिसली आहेत आणि हे इतकं भयानक अशी.
अभी, कैसे रहे हम लोग अभी आप बताओ, हम लोग रहने के लिए कुछ है? ये मेरी भाभी भाभी रहती है इधर, मेरी भाभी रहती है।
अं, हा हा हा
अभी रोज बच्चों को स्कूल जाते हैं बच्चे, रोज निकलने के लिए प्रॉब्लम होती है, रोज आने जाने के लिए निकलने के लिए प्रॉब्लम होती है।
अच्छा,
अभी क्या करने का, अभी क्या बोले ये, अभी ये ये हम लोग का रोज का है देखना, और बहुत बार आए देख के गए पर कोई एक्शन नहीं उठाता है।
हा जो हा जो दिसतोय हा रस्ता आहे तुमचा म्हणजे?
हाँ, ये रास्ता है, अभी कैसे निकलेंगे?
अरे आणि किती कितना कितना पानी कितना होगा इसमें?
ओला में पैर रखते हैं तो सब लोग, ये मालूम नहीं है, लेकिन बहुत बार हम लोग है ना गटर साफ महीने, हाँ गिरते भी है।
गिरते गिरते भी होंगे लोग.
हम लोग कितनी बार सफा भी कराते हैं गटर पर, कितनी बार सफा कराए गटर, बहुत बार सफा कराते, बाहर के लोग आते हैं, बाहर के आदमी लोग और लेके जाते हैं पैसा, पर कोई फायदा नहीं होता है। हम लोग बहुत ज़्यादा परेशान है ये। और बहुत बार बोला है, लिख के दिया है, बहुत बार नोटिस भी दिया है, सब लोग बोलते हैं कि नोटिस लिख के दो, पर कुछ फायदा नहीं हुआ। अब
म्हणजे तुम्ही अ, आपलं म्हणजे खरं तर ही जी अवस्था आहे ना, ही अवस्था जर बघितली तर इकडं मतं मागायला येणाऱ्या लोकांना इथं काही दिवस राहायला सांगायला पाहिजे असं म्हणजे वाटतंय.
ये इसीलिए सब लोग बोल रहे थे बाहर की गली में लेके जाओ, गली दिखाओ, क्योंकि हम लोग ने बहुत बार, सबका गली ऐसा नहीं है हम लोग की तरह, सबका गली फिर भी ठीक है हम लोग की गली से। हम लोग की गली तो सबसे ज़्यादा परेशान है बच्चे लोग, छोटे छोटे बच्चे देखो कितने सारे बच्चे हैं, कितना मलेरिया डेंगू कितनी प्रॉब्लम होती है हम लोगों को। रोज सुबह उठते हैं तो हम लोग को ये गटर का मुंह देखना पड़ता है, क्या करें अभी।
हो, खरंच अ, अवघड आहे. म्हणजे सावकाश सिद्धेश, आपण अ, म्हणजे एकीकडं अ, असं सांगितलं जात आहे. मावशी काय सांगाल, क- कस- कसं राहताय?
भाड्याने राहतात, काय करणार?
हा, पण हे किती भीषण आहे, कसं राहताय इथं?
भाड्याने राहतात, काय करणार आता?
हा?
विचारा, भाड्याने राहतात आम्ही.
नाही नाही, भाड्याने राहता हे खरं आहे, पण हे बघा ना, हे बघा, ते घरामध्ये पाणी त्यांनी कशा पद्धतीनं साठवून ठेवलेलं आहे आणि तेवढ्याच जागेत अ, ते राहत आहेत. खरंच खूप अ, भयंकर आहे. म्हणजे एकीकडं अ, म्हणजे माणूस म्हणून कसं राहायचं हा प्रश्न खऱ्या अर्थानं पडू शकतो. मात्र वर्षानुवर्ष आपण बघतोय की ही लोकं इथं राहत आहेत, अगदी खूप वर्षांपासून राहत आहेत असं सांगितलं. मावशी, किती वर्षांपासून राहत आहे?
आम्ही भाड्याने राहतात.
भाड्यानं राहताय, पण कधीपासून राहताय?
हो, कुलाब्यातून आले आम्ही लोक.
अच्छा, कुलाब्यातून आले. बर बर बर. इकडे काय हे, कसं जाता ह्याच्यावरनं?
हे गटर आहे ना, काय करणार,
कसे जाता जाता कशी इथनं तुम्ही?
काय करणार आता?
हे बाहेर येता जाता कशी इकडनं?
आता जायचं असंच, काय करायचं.
म्हणजे स्मार्ट सिटी कशी असू शकते, म्हणजे अ, जे स्मार्ट सिटीची भाषणं करतात त्या त्या लोकांना म, खरंच इथं आणून अ, त्यांच्या सभा लावायला पाहिजे अशी एकंदरीत अवस्था आहे.
देखो आपको भी निकलने का प्रॉब्लम है ना, देखो
अ, खूप भीषण परिस्थिती आहे. लहान हां हाँ, इसमें इसमें बोलो, इसमें
ना इतना गंदगी है ये गटर का, तो बहुत ही परेशानी है,
बहुत ज्यादा
बोलो.
बहुत परेशानी है।
परेशानी है, हम लोग बहुत बार बोला है।
बहुत कितना गंदा हो रहा है, सारे कीड़े आते हैं, सब होता है, सब इतना गंदगी है।
छोटे छोटे देखो कितना बच्चे हैं, हम लोग बहुत परेशान होते हैं।
बच्चे लोग है, कैसे रहेंगे ये लोग?
बहुत बार लिख के दिया है, बोल के दिया है, पर कोई फायदा नहीं होता है।
यहाँ पे खाना कैसे खाते हैं आप लोग बैठ के?
क्या करें अभी, खाना तो जी रहने के लिए खाना तो खाना ही पड़ेगा ना, अभी क्या करें, बच्चे हैं अभी कैसे करें, अभी जीना तो पड़ेगा ही ना, चाहे गंदगी हो या कुछ भी हो, कैसे भी जिए।
क्या करें ये लोग?
कितने कितने कित, कितने घर हो गए और कितने लोग रहते हैं इस इस, इसमें इसमें एरिया में?
छड़ ए, अभी आप देख सकते हो, अभी पता नहीं, इतना तो मैं बता नहीं सकती हूँ, लेकिन
चौदह पंद्रह. और कितने लोग रहते हैं? कितने लोग रहते हैं?
सारे रहते हैं यहाँ पर, सबके अपने घर हैं। आपको भाड़े पे भाड़े पे रहते तो जा छोड़ के जा भी सकते थे,
बच्चे बच्चे वगैरह
जा नहीं, हाँ, हम लोग के खुद के घर है,
पर खुद के मकान है, कहाँ जाएंगे?
वोटिंग इधर करते हैं आप?
जी जी, इधर ही वोटिंग करते हैं। बीएमसी वाले कंप्लेंट डाला है, वो बीएमसी वाले आते भी हैं, देख के चले जाते हैं, कोई कुछ करता नहीं इधर।
देख के जाते हैं सब लोग, गली में आते हैं वोट के टाइम पे, पर कोई नहीं करता है।
वो ये लोग वो लोग ये भी नहीं करते कि खोल के साफा करें, देख के चले जाते हैं सिर्फ।
नोटिस भी लिख के दिया है हम लोग ने, दो दो बार तीन बार कंप्लेंट भी डाला है।
दो बार तीन बार कंप्लेंट डाला उनको लोग, कंप्लेंट डाला है, कंप्लेंट डालते आते हैं वो लोग, आगे से देख के चले जाते हैं, कुछ नहीं करते वो लोग, देख के जाते हैं बस।
तो अभी वोटिंग मांगने आएंगे आप आप लोगों के पास तो वोट
आएंगे वो हर बार आते हैं, बोलते हैं बोलते हैं हाँ जीत के आए हैं, आप हमको वोट दो, जीतेंगे आपको हम कराएंगे।
देते हैं हम लोग, क्या करें, अभी देना पड़ता है।
अभी शाना मैडम ने भी यही बोला था कि जीतो हम हम आपको कराएंगे।
कौन, सना सना मलिक आपकी आपकी आमदार है ना वो?
हाँ हाँ, उन्होंने बोला था वो कराएंगी, पर हाँ मैडम कराएंगी।
बोले हैं. चला तर सना मलिक या इथल्या आमदार आहेत असं सांगतायत आणि <laughs> इतकं विदारक चित्र म्हणजे खरंच खूप भयंकर असं चित्र बघायला मिळतंय. ही मुंबई आहे म्हणजे ॲक्च्युली आपण म्हणजे लोक म्हणतात की ही स्वप्नांची नगरी आहे, मुंबई नगरी आहे आणि हे विदारक चित्र आहे, खरं तर भयंकर चित्र आहे. नाही नाही, मला एक गोष्ट सांगा, हे इतकं भीषण आहे, तुम्ही तुम्ही काय किती वर्षापासून राहता इथे?
इथं माझं लहानपण गेलं आहे. आम्ही ह्याच्यावर ऑब्जेक्शन घेतो, पण इथे जे रहिवासी आहेत ते काय म्हणतात की ह्यांच्या अगेन्स्ट पार्टीमध्ये बाजूला या, ह्यांची जी अगेन्स्ट पार्टी आजूबाजूला राहणारी ती काय म्हणते, बाबा आमच्या गटा घरावरून गटार जायचं नाही, यासाठी ह्यांचे राहिलेली माणसं जी राहत आहेत वास्तूमध्ये ते काय म्हणतात, नाही ह्यांचं राहतं पाणी बॅकसाईडहून आहे, मग ह्यांनी घरं वाढवली आणि गल्ली केली छोटी, मग त्यांचं म्हणणं आहे की आमचं पाणी ह्या स्पॉटला सोडू नका समोरच्या. मग आता ही लोकं म्हणतात की वेळोवेळी आम्ही अर्ज देतो, कंप्लेंट, ह्यांची कंप्लेंट माझ्याकडे पण आली, पण समोरची पार्टी मला काय म्हणाली की नाही नाही इथून मी पाणी सोडूनच नाही देणार. मग मी म्हणाली का सोडून देणार नाही पाणी, सरकार ऑब्जेक्शन घेतलं तुमचं काही चालत नाही. मग आता हे आचारसंहिता लागू आहे त्याच्यामुळे होल्डला आहे, त्याच्यानंतर कारवाई होईलच तिथे.
तुम्ही कुठल्या पार्टीसाठी काम करता का?
आम्ही समाजकार्य करतो, आम्ही पार्टीत नाही, समाजकार्य करतो. तर समाज हा
का उनका कहना अलग ही है.
बारिश में इतना गंदा हो जाता है ना, नाली भर भर के चलता है पानी ना बारिश के टाइम पे.
तो पहिले पाणी बॅक साईड से जाता था ना,
हाँ, पहले जाता था.
हा, ह्या दादांना काहीतरी बोलायचं. हा,
मी समाजसेवक आहे, बबलू पंच कार्यकर्ता आहे. मी इथे गटर या लोकांना बनवून देत होतो, मी इथे लाईन टाकून देत होतो, पण या लोकांनी, इथल्या लोकांनी, या लोकांनी यासाठी वाल्यांनी इथे लाईन टाकून दिली नाही. बबलू पंचाल मला बोलला की काम करून घे या गटाराचे, तिथं पण मला काम करून दिलं नाही. हे लोक अर्धे लोक इकडे बोलतात की आम्ही इथे गटर टाकून देणार नाही. एवढे लोक नाही तर मी पुरं काम क- करून दिलं असतं. अर्धे गल्ली मी त्यासाठीला बनवली, अर्धीची गल्ली राहिली. त्या लोकांनी विरोध केला की इथं काम करायचं नाही, इथं पाणी टाकायचं नाही या लोकांनी.
सेम विरोध तसाच मला पण केला, पण मी ते होल्डला ठेवला आणि आम्ही हे आता आचारसंहिता संपून वोटिंगचा रिझल्ट लागल्यानंतर आम्ही ती गल्ली करून घेणार.
हो. नाही नाही, म- माझंही म्हणणं तेच आहे की जर तिथं लोक राहत आहेत, ठीक आहे.
नाही नाही, ॲक्च्युली ऐका, इथे आहेत ना लोक राहत आहेत, ते लोक चार पाच जण आहेत, ते विरोध करतात की त्या गटाचं पाणी या गटात आलं नाही पाहिजे,
हा,
सोडूनच नाही द्यायचं म्हणतात.
नाही द्यायचं जिथे पहिला होतं तिकडे द्या. पण मी ते काम करत होतो, पण त्या लोकांनी काम करून दिलं नाही इकडं मला.
मला काम करून दिलं ना, मला विरोध केला की इथे नाही टाकायचं म्हणून लाईन.
हा, तर ठीक आहे, पण हे बघा कसं आहे की विरोध होत असतो, पण इतक्या लोक तिथं राहतात, लहान मुलं राहत आहेत तिथं, याच्यावरती काहीतरी मध्यम मार्ग काढून तुम्ही तोडगा काढला.
लास्ट स्टेज लास्ट स्टेज तीच होणार आहे की प्रत्येक जण म्हणतो मी मोठा मी मोठा, आणि इथं राहणारी पण कार्यकर्ताच आहेत, ते लोक पण सोशल वर्कर करतात, पण त्यांना थोडंही कळत नाही की बाबा आम्ही जर सोशल वर्कर करतो, आम्ही या गल्लीत राहतो, तर इथे किडे चालतायत, माणसं राहतायत, जनावरं नाही राहतायत, हेच थोडक्यात ते विसरूनच गेलेले आहेत.
काय सांगाल काका, किती खूप वर्ष जन्म गेलाय तुमचा, कसं आहे?
चालणार ते जाणार, जे काय होणार, कोण सरकार काय करणार, काय बोलू शकत नाही.
बर, म्हणजे मुंबईत राहतो असं वाटतंय का तुम्हाला?
<laughs> गावमध्ये आहे आम्ही, गावमध्ये आहे. मुंबईला कुठे आहे? घाण दिसली ना तुम्ही?
तुम्ही?
गावामध्ये.
<laughs> अं, अवघड आहे. काय म्हणजे अं, खरं तर खूप हा काहीतरी एक स्पॉट अजून येत आहे आपल्याला दाखवणार आहेत.
पुढे या त्या साईड स्पॉटला नेते.
बरं मला सांगा, इकडे अ, नेते येत नाहीत का? इथं सना मलिक आमदार आहेत असं कळलंय.
हो आहेच, आमदार आहेत, बरोबर आहे, पण प्रत्येकाला जेव्हा गरज वाटते ना की आपल्याला जनता पाहिजे, त्याच्यामुळे सगळे येणारच आणि बोलून जाणार, आश्वासनं देऊन जाणार. पण जेव्हा तिथं खरंच जनतेला काही गरज आहे का हे कधी बघणार? नाही बघणार ना. जनता जाईल, वेटिंगला थांबेल, त्याच्यानंतर कधी काम होईल की न होईल हे माहिती पण नाही आहे. पण जे सोशल वर्कर आहेत आम्ही तर करतो तरी हे कामं, छोटी मोठी काय नाही असो कोणाची. आता मध्यंतरी खूप पाणी वाहत होतं इकडे, मी पंधरा मिनिटात बी एम सीला कंप्लेंट दिली, त्यांनी ते पाणी बंद केले. आता इथे पस्तीस वर्ष, सोळा वर्ष आणि अठरा वर्ष इकडे राहणारी ही वस्ती आहे, ही सगळी पब्लिक इकडे राहते. आणि हे सांडपाणी आहे, हे बघा हे सांडपाणी आहे, या सांडपाण्यात अक्षरशः डेंग्यूचे आणि मलेरियाचे मच्छर आहेत. आणि इथे ही राहत राहणारी वस्ती आहे बघा, खाली घरं बंद आहेत, यांना याचं काही लेनदेन नाही आहे. हमारा दरवाजा सफा है तर चालेल, पण हे जर ऑब्जेक्शन घेऊन ह्यांनी एकत्र येऊन जर एकत्र येऊन इथं व्यवस्थित केलं तर इथं चार माणसं एकत्र येतात, दोन माणसं एकत्र येत नाहीत, मग त्याच्यामुळे हे ऑब्जेक्शन घेत नाहीत. आणि मग सोशल वर्कर के मॅटर आलं की मग आम्ही मध्ये पडायचं, मग ह्यांची दोन माणसं काय म्हणणार, अरे तुम क्यों बीच में पड रहे हो, वो वैसे ही रहने दो. मग हे असं चालत नाही. आता इथून इथपर्यंत पूर्ण ग- गटार हे तुंबलेलं असतं, इथपर्यंत पूर्ण असं हे असते, अक्षरशः या लोकांना चालायला जागा नसते. हे विटे ठेवतात आणि पाय देऊन असे वरती निघून जातात.
दर पावसाळ्यात अशीच परिस्थिती.
दर पावसाळा नाही, इवन एव्हरी डे एव्हरी day पावसाळा वेगळाच आहे.
क्या क्या बताएंगे आप? आप आप इधर रहते हैं ना?
हा, इथे इथे हे बघा, ही बाजूला
हाँ, काय क्या प्रॉब्लम आते हैं? अरे आपकी प्रॉब्लम भी बोलो आप.
इधर ही पानी भरा रहता है ना, पापा को बुलाना, इधर पूरा पूरा पानी भरा रहता है सब जगह.
नहीं नहीं, हो नहीं नहीं, बच्चे बच्चे म- लहान मुलं पण आहेत इकडे, लहान मुलं सुद्धा इत- इथं कसं म्हणजे त्यांना खेळायचं वगैरे किती भीषण आहे.
हाँ.
मच्छर.
भीषण म्हणजे बघा ना, तो वि- त्याच्यात ती बघा की किटाणू किती फिरतायत. आणि सगळ्यांनी एकत्र येऊन मी तर म्हणते स- सगळ्यांनी एकत्र येऊन यांनी आपलं जे सांडपाणी आहे ते बॅकसाईडला वाहू द्या, रोडवर वाहूच नका. याच्यावर बीएमसी यांना फाईन पण बसवली तर चालेल ना, कारण जर ऐकणार नाही तर मग हे असंच होत राहणार. आणि जर ह्या वस्तीत तुम्ही राहता, तिथं घाणीत तुम्ही राहता तरी कसे?
हा तर मोठा प्रश्न आहे, म्हणजे घाणीत राहतात कसे. इकडे ट्रेन जाते अगदी पाच आठ आठ एक दहा मीटरवर असेल ना?
आठ एक नाही, फक्त एक पाच पावलांचा
हां, पाच पावलांच्या अंतरावरती ट्रॅक आहे. हां, ट्रॅक आणि अ, गटार आहे तिकडे. हा, अरे पण तुम्ही खेळता कसं इकडे?
नाही, तो तिकडे माझा मुलगा आहे, माझा आहे, माझा आहे, माझा आहे.
ये खाली. अच्छा अच्छा, तुझी मम्मी आहे. बरं बरं बरं.
आणि इकडे म्हणजे ऑनर विकून गेले.
हां, चला, अ, खूप भयंकर परिस्थिती आहे. काय सांगाल मावशी, इथेच राहता तुम्ही?
हो, हे ह्यांचं घर आहे समोर.
काय प्रॉब्लेम काय?
काय पानी भरता है इधर, बच्चे लोग पानी में जाते हैं, पानी को उसको साफ करने के बोलेंगे थोड़ा ऊपर ऊपर से करके जाएंगे, इधर तक पानी आता है, इधर तक आता है,
हां हां, किती पाणी भरते इथे? किती पाणी भरते इथे? हाँ, आप भी इधर ही रहते हो क्या?
नहीं नहीं, हम समोसा.
हाँ, आप वोटर है इधर के?
इधर तक आता है पानी। हाँ, मैं इधर ही रहती हूँ, मेरा घर।
वोट करते हैं इधर आप?
हाँ जी।
तो वोट करने जब आते, वोट मांगने लोग आते हैं तो कुछ बोलते नहीं क्या आप?
अरे क्या बोले, बोलेंगे तो सुनेंगे तो बोलेंगे ना, वो तो अपना काम करके निकल जाते हैं.
तो आप आप लोगों ने पूछना चाहिए ना उनको कि भाई आप हम वोट.
बोल बोलते हैं लेकिन वो सुनेंगे तब ना. हाँ हाँ करके निकल जाते हैं सब लोग, लेकिन त्रास तो हमको होता है ना. हाँ.
हा.
सगळ्यांचं पाणी इकडे येव्हा सगळं पाणी समोर येतं. प्रत्येकाचं बोलतात घराचंच पाणी आहे, विचारायला गेलं तर म्हणतात हमारे मोरी का पाणी है, हमारे मोरी का पाणी पीछे से जाता नहीं है. मग ह्याला कारणीभूत ही स्वतः पण आहेत ना,
या ताई सामाजिक कार्यकर्ते आहेत असं सांगतायत. त्यांची कळकळ खरंच समजून घेण्यासारखी आहे.
कारण जनतेचा त्रास आहे तिथे मी पण राहणारी आहे.
मात्र
मग मी इथं माझं लहानपण गेलं या एरियात, मग त्यांना त्रास झाला की माझ्याकडे येतात, पण मी पण त्यांना सांगते की बाबा जर तुम्ही एकत्र आलात आणि एकत्र येऊन विचार केलात बाबा आमचं सांडपाणी बॅकसाईडला जाऊ द्या तर काहीतरी होईल. आता हे टॉयलेट म्हणजे बंद आहे, म्हणजे ते बंद आहे, त्याची कॅपॅसिटी संपली, म्हणजे ते कधी पण
बंद काय आहे पण हे टॉयलेट? मग आता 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 लोक कधी कुठे जातात टॉयलेट?
बॅकसाईडला बाजूला आहे, वन प्लस हां वन प्लस वन केलं.
बनवलंय दुसरं, मग ह्याचं रिपेअरिंग वगैरे करत नाहीत का?
सध्या आता आचारसंहिता चालू आहे म्हणून होल्डला आहे ते सगळं काम.
तर अ, भयंकर परिस्थिती आहे. म्हणजे म, खरंच ज्या पद्धतीच्या गटार आणि ज्या पद्धतीची घाण या एरियामध्ये आहे हे बघता म्हणजे कुठलाही माणूस असं म्हणू शकणार नाही की हे आपण मुंबईमध्ये राहतोय. अ, खरंच विचार करण्यासारखं चित्र आहे. आता.